जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक झालेली आहे. यामध्ये 3 दहशतवादी ठार झाल्याची माहिती आहे. लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांचा खात्मा शोपियानमध्ये झालेला आहे आणि अजूनही शोपियानमध्ये चकमक सुरू असल्याची माहिती आता समोर येते आहे. शस्त्रसंधीनंतर काश्मीरमध्ये ही पहिलीच चकमक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण बघतोय जम्मू काश्मीरमधून. तर महत्त्वाची बातमी आपण जम्मू काश्मीरमधून बघतोय. शोपियानमध्ये चकमक सुरू आहे. यामध्ये 3 दहशतवादी ठार झाल्याची माहिती आहे. लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांचा खात्मा यामध्ये झाल्याचंही समोर येत आहे. शोपियानमध्ये ही चकमक सुरू आहे. शस्त्रसंधीनंतर काश्मीरमध्ये ही पहिलीच चकमक आहे. तर महत्त्वाची बातमी आपण जम्मू काश्मीरमधून बघतोय. शस्त्रसंधीनंतरही जम्मू काश्मीरमध्ये ही पहिलीच चकमक सुरू असल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये 3 दहशतवादी ठार झालेले आहेत. शोपियानमध्ये ही चकमक सुरू आहे. तर लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आपल्यासोबत आहेत. तर आपण बघतोय की शस्त्रसंधीनंतर पुन्हा शोपियानमध्ये ही चकमक होते. यामध्ये 3 दहशतवादी ठार होत आहेत.
मागच्या काही काळामध्ये ज्या प्रकारची जबरदस्त ॲक्शन आपण आपल्या बॉर्डरच्या आत जे स्लीपर सेल्स आहेत, त्याचबरोबर ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत त्यांच्या विरुद्ध करतोय आणि त्याचबरोबर बॉर्डरच्या अक्रॉस ज्या प्रकारची आपण कारवाई पाक व्याप्त काश्मीर त्याचबरोबर पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर केली, त्याच्यानंतर नक्कीच हे टेररिस्ट नेटवर्क जे आहे ते एक्सपोज झालेलं आहे. आणि माझ्या मते आपले अलर्ट जे SecurityForces आहेत त्यांच्या या प्रयत्नामधूनच या शोपियामध्ये हे जे एन्काउंटर होत आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत 3 दहशतवाद्यांचा खात्मा झाला आणि जी बातमी येते त्यातला एक जो दहशतवादी आहे तो पाकिस्तानी नागरिक असण्याची शक्यता आहे. लवकरच त्याची ओळख त्या ठिकाणी पकडेल आणि कळेलच. आणि एक जो आहे तो ऑलरेडी LETचा आणि TRF the resistance force नावाची ही जी संघटना आहे, दहशतवादी संघटना, त्याचा ऑपरेशनल कमांडर आहे अशा प्रकारची बातमी मिळते. म्हणजे नक्कीच या दहशतवादी संघटनांचा अत्यंत महत्वाचे ऑपरेशनल कमांडर्स जे आहेत ते आपण त्या ठिकाणी हिट करतोय आणि हे सिक्युरिटी फोर्सेसचं मोठं यश आहे. आणि अशाच प्रकारची कारवाई राहिली तर एक प्रकारे स्लीपर सेल सो कॉल्ड जे घरभेदी आहेत त्यांचाही बंदोबस्त होईल आणि या सीमेच्या आत असणाऱ्या वेगवेगळ्या दहशतवादी संघटनांचे जे महत्वाचे कमांडर्स आहेत त्यांचाही खात्मा होईल. नक्कीच ही पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे.
नक्कीच सतीश सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर जम्मू काश्मीरमधून ही बातमी होती. शोपियानमध्ये चकमक सुरू आहे. यामध्ये 3 दहशतवादी ठार झालेले आहेत.